सुट्टीच्या दिवशी वरण भात भाजी पोळी तेच तेच खायला कंटाळा येतो आणि खायलापेक्षा करायलासुद्धा कंटाळा येतो. मग काय करावं म्हटलं आज, म्हणून मग केले मस्तपैकी टम्म फुगलेले बटाट्याचे पराठे, बटाटा मटारचे पराठे. त्यासाठी मी मटर आणि बटाटे कुकरला शिजवून घेतले 2 शिट्ट्या करून. कुकर गार झाल्यानंतर त्यातले बटाटे काढून घेतले आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढून घेतल्यानंतर बटाट्याचे थोडेसे तुकडे करून ठेवेल मी, म्हणजे मग बटाटे गार होतील. आणि पराठ्याला जेव्हा बटाटा वापरायचा असतो तेव्हा तो थंड झालेलाच असावा, मग तो किसायचा, म्हणजे मग बटाटा जास्त गोळा होत नाही आणि पराठे ओलसरून फाटत नाहीत. तर इकडे अशा प्रकारे मी त्याचे चिरा करून ठेवलेले आहे, म्हणजे झटपट बटाट्याची वाफ निघून जाईल. आता हा थंड होतात बटाटे तोपर्यंत म्हटलं जरा पराठ्याची कणिक भिजवून घ्यावी. त्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 कप घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचं पीठ पण वापरू शकता किंवा मैदा आणि गव्हाचं पीठ एकत्र पण करू शकतात, पण मी इथे फक्त वापरत आहे गव्हाचं पीठ. त्यानंतर त्यामध्ये घेतलेलं आहे मी चवीनुसार मीठ आणि त्यात घालायचं आहे 1 पळीभर तेल. तेलामुळे कसे आपले पराठे मस्त खमंग होतात आणि मऊ पण राहतात. सर्वात आधी हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालत एक छान अशी कणिकचा गोळा मळून घ्यायचा आहे. पोळ्यांना मळतो त्याचप्रमाणे मळायचा आहे, फक्त खूप घट्ट नाही ठेवायचा किंवा खूप पातळ नाही करायचा, मीडियम ठेवायचा, म्हणजे मग पराठा झटपट लाटला जातो आणि तो फाटत नाही. थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा मळून झाकण ठेवून एक 10 मिनिट मी बाजूला ठेवणार आहे, म्हणजे मग कणिक छान मुरेल आणि मौसूद आपले पराठे बनतील. सुट्टीच्या दिवशी असं स्पेशल जेवायला मस्त लागतं. तुम्ही काय काय बनवता घरी तुमच्या सुट्टीच्या दिवशी कमेंट्स करून नक्की सांगा. आता या पराठ्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतलेले आहे 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 1 चमचा घेतलेला आहे जिरं, 1 चमचा घेतलेले आहे धणे आणि अगदी अर्धा चमचा घेतलेली आहे बडीशोप आणि भरपूर कोथिंबीर. हे सगळं मी बारीक वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये पाणी न घालता. आता हे वाटायचं कारण का, कारण एकतर जे जिरं वगैरे असतं त्याची छान पावडर होते आणि पराठ्यामध्ये असं जाडसर लागत नाही आणि पराठे लाटताना फाटत नाही म्हणून. बटाटे गार झाल्यानंतर मॅशरच्या मदतीने मी सगळं मिश्रण मॅश करून घेतलेलं आहे आणि असं मस्तपैकी बटाट्याचं सारण आता बनवून तयार होत आहे. तर जे वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये ते मी यामध्ये घालते. मिरची जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे थोडंसं मी चवीला 1 चमचा घालत आहे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अगदी पाव छोटा चमचा टाकलेला आहे गरम मसाला आणि अर्धा चमचा घेतलेली आहे आमचूर पावडर, चवीनुसार मीठ. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा 1 चमचा रस घातला तरीसुद्धा चालेल. ह्यामुळे त्या बटाट्याच्या पराठ्याची चव खूप छान लागते. हे सगळं मिश्रण बटाटा मटारचं एकजीव करायचं आहे.
म्हणजे मग जे मसाले घातलेले आहेत ते सगळ्या सारणाला सारखे लागतील. बस इथे छानपैकी सारण तयार झालेलं आहे. आता लाटून घ्यायचे आहेत पराठे. पराठे लाटताना खाली न विसरता असा रुमाल किंवा पेपर ठेवायचा, नाहीतर मग पराठे लाटताना पीठ भरपूर उडतं किंवा खाली पडतं आणि त्यानंतर जे आपल्याला ओटा आवरायला मेहनत लागते ती खूप जास्त असते. तसं होऊ नये, वेळ पण आपला वाचावा म्हणून अशा रुमाल खाली ठेवायचा. कणिक पुन्हा एकदा मळून घेतल्यानंतर पराठ्याला एक मीडियम साईजचा कणकेचा गोळा घ्यायचा, थोडासा तो लाटायचा आहे पुरी एवढ्या आकाराचा आणि त्यामध्ये मस्त मनसोक्त सारण घालायचं आहे. वरून थोडंसं पीठ भुरभुरायचं, म्हणजे मग बटाट्याचा पराठा किंवा कोणताही पराठा फाटत नाही. अशा प्रकारे त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी हलक्या हाताने लाटणं फिरवत, तुम्हाला जाडसर पराठा आवडत असेल किंवा बारीक आवडत असेल त्यानुसार पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटताना खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही. गरज वाटली खाली चिटकतोय असं वाटलं तर लाटण्याला किंवा पराठ्यावर असं पीठ भुरभुरायचं आहे. आमच्या घरात हजबंडला आवडतं थोडे जाडसर पराठे आणि मुलांसाठी करते मी थोडेसे बारीक पराठे, म्हणजे त्यांना रोल करून ते देता येतात. तर इथे जाडसर छान पराठा मी सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. तवा तापल्यावर दोघी साईडने तेलाने किंवा तुपाने खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे आज तूप लावत आहे, तुपाची पण चव मस्त लागते. तर दोघी साईडने छान तूप लावायचं किंवा तेल लावायचं आणि असा मस्त पराठा बनवून तयार झालेला आहे. चवीला एकदम मस्त लागतो. आता हा लाटला होता मी थोडासा जाडसर पराठा. याच्यानंतरचा जो पराठा लाटेल तो थोडासा पातळ लाटणार आहे. तो पण फाटत नाही, व्यवस्थित होतो आणि तो सुद्धा इतका छान मस्त टम्म फुगतो. पराठा जेव्हा आपण बनवतो तेव्हा स्टफिंग थोडं जास्त घातलं की असं कडेपर्यंत छान सारण असतं, त्यामुळे त्याची जी चव असते ती एकदम मस्त लागते. उगाचच काट आहे, मध्ये स्टफिंग आहे असं होत नाही. थोडंसं वरून बटर घालायचं आणि मस्त चटणीसोबत दह्यासोबत एन्जॉय करायचे. तर हा झाला थोडासा जाडसर पराठा. त्यानंतर मी लाटला बारीक पराठा. इतका बारीक लाटलेला आहे जेणेकरून मुलांना तो रोल करून देता येतो. तर बारीक लाटताना पण लाटणं एकदम हलकं हलकंच फिरवायचं आहे आणि लाटत जायचा, फाटत अजिबात नाही, कारण आपण बटाटे मटार आणि मॅश केलेले आहेत आणि वाटणसुद्धा व्यवस्थित करून घेतलेलं आहे त्यामुळे. तर हे बघा किती छान टम्म फुगलेला आहे पराठा. तर तुम्हाला पण बटाट्याचे पराठे आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.